महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ व महाराष्ट्र कुस्तीगीर परिषद हे दोन वेगवेगळे संघटना आहे. महाराष्ट्र कुस्तीगीर संघाची झालेली स्पर्धा ही अहिल्यानगरमध्ये आमदार संग्राम जगतापांनी घेतली व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद संघाचा मी ॲथलेटर असल्यामुळे, जिल्हा तालीम संघाचा अध्यक्ष असल्यामुळे नुकतंच रोहितदादा पवारांनी की सूचक ट्विट केलं होतं की ही स्पर्धा मी घेण्यास तयार आहोत. तर महाराष्ट्र केसरी कुस्तीगीर परिषदेची मान्यता तर मला मिळालीच होती. पहिलीच यांच्या होण्याच्या अगोदर, कुस्तीगीर संघाच्या अगोदरच मी डिक्लेअर केली होती की महाराष्ट्र केसरी ही नगरला होईल. पण त्यांची अगोदर झाली काही कारणास्तव व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची रोहितदादांनी मागणी केल्यामुळं मी व माझ्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना त्या स्पर्धेची मान्यता दिली व मान्यता दिल्यानुसार त्यांनी ते तारीख सुद्धा आम्हाला कळवण्यात आलेली आहे. एक दोन दिवसातच त्यांच्या हस्ते पत्रकार परिषद घेऊन संपूर्ण कुस्तीगीर महाराष्ट्र केसरी कशी होईल, काय होईल, त्या पद्धतीने त्या स्पर्धेची तयारी आता काही टप्प्यात आलेली आहे. कर्जतमध्ये दादा पाटील महाविद्यालयाच्या ग्राउंडच्या समोर ही कुस्ती स्पर्धा होणार आहे. तर लवकरात लवकर दादा आम्हाला कळवतील व कुस्तीगीर परिषदेची अधिकृत जाहीररित्या पुण्यामध्ये महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे पदाधिकारी सर्व व आमचे जिल्हा तालीम संघाचे पदाधिकारी व रोहितदादा पवार मित्र मंडळाचे पदाधिकारी मिळून ही पत्रकार परिषद होईल व त्यामध्ये सर्व तारखा डिक्लेअर केल्या जातील. दादांनीच 26 मार्च ते 30 मार्च ही दादांनीच तारीख कळवली होती. आमची बैठक सुद्धा झाली रोहित दादा पवारांच्या इथं कर्जतमध्ये. तारीख तर 99% तर हीच राहील, 27 मार्च ते 30 मार्च. आता लवकरच पत्रकार परिषदेमध्ये ते अधिकृतरित्या दादा स्वतः घेऊन डिक्लेअर करतील तारीख.